करकंब modnimb बावी रोपळे खुर्द उपळाई बुद्रुक उपळाई खुर्द विठ्ठलवाडी ते वाकाव रस्ता या प्रस्तावित जिल्हा मार्गातील सात ऑब्लिक आठशे ते चौदा ऑब्लिक आठशेमध्ये रुंदीकरणासह मजबूतीकरण कामास मागील महिन्यापूर्वी सुरुवात झाली होती. यापैकी मोडनिंबमधील मुख्य रस्त्याचे काम सुरू केले असता यावरील अतिक्रमण काढण्यात येऊन मगच रस्त्याचे काम सुरू करावे या मोडनिंबकरांच्या मागणीबाबत सदर रस्त्याचे काम बंद पडले आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने modnimb ग्रामपंचायतीला सार्वजनिक वापराच्या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याबाबतचे पत्र दिनांक सत्तावीस मेला पाठवले आहे. त्या पत्रात म्हटले आहे की महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील कलम त्रेपन्न एक व दोननुसार गावाच्या सीमेतील कोणत्याही सार्वजनिक रस्त्यावर झालेला अडथळा किंवा अतिक्रमण काढण्याचा अधिकार ग्रामपंचायतीस आहे. सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण झाले असल्याचे दिसून आल्यास ग्रामसेवकाने त्वरित कार्यवाही करावी. ही कार्यवाही ग्रामपंचायतीच्या कलम पंचेचाळीसनुसार ग्रामसेवकाचे कर्तव्य आहे. तर कलम पंचेचाळीस व त्रेपन्नमधील सर्व तरतुदींचे पालन करण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवकाची आहे. याबाबत शासन निर्णय व जिल्हाधिकारी नांदेड यांच्या परिपत्रकेचाही उल्लेख करण्यात आला असून सार्वजनिक बांधकाम विभागाने मोडनिंबमधील अतिक्रमण काढण्याबाबतचा चेंडू modnimb ग्रामपंचायतीकडे टोलावला आहे. आज ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत या विषयावर निर्णय होणे अपेक्षित होते. मात्र ग्रामपंचायत सदस्यांनी मासिक मिटिंगला दांडी मारल्याने मात्र ग्रामपंचायत सदस्यांनी मासिक मिटिंगला दांडी मारल्यामुळे याबाबत निर्णय होऊ शकला नाही. गेली महिनाभरापासून या रस्त्याचे काम रखडले असून अनेक दुकानदारांच्या दुकानापुढे खडीचे ढीग तसेच पडून असल्याने दुकानदारांमधून अतिक्रमण काढून काम तर सुरू करा, अन्यथा खडी तर उचला असा सूर निघत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि modnimb ग्रामपंचायत यांच्याकडून अतिक्रमणाबाबत टोलवाटोलवी केली जात आहे. यामुळे मोडनिंबकरांतून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या दोन्ही विभागांनी एकत्रित येत ही कारवाई करावी, अतिक्रमण काढून रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करावे, अन्यथा अतिक्रमण काढण्यासाठी व रस्त्याचे काम सुरू करा या मागणीसाठी मोडनिंबकर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत अशी चर्चा आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.